हिंदू धर्मात प्रत्येक एकादशीचे वेगळे महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणून ओळखले जाते. या दिवशी गीता जयंतीही साजरी केली जाते. म्हणूनच शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी शहरातील महानुभाव पंथीयातील चौदा चौक वाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर व गणेश सहाने यांचे गीतेवरील व्याख्यान संपन्न झाले. ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता उपदेश केला त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी होती, म्हणून गीता जयंती या दिवशी साजरी केली जाते. गीता जयंतीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. गीतेच्या उपदेशानंतर कौरवांना पराभूत करून अर्जुन युद्धभूमीत विजय मिळवू शकला. म्हणूनच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी सिन्नर शहरातील चौदा चौक वाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात महानुभाव पंथीयांच्या वतीने गीता जयंती महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सकाळी सात वाजता देवास मंगलस्नान, सकाळी आठ वाजता गीता पारायण व नंतर सकाळी दहा वाजता प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर व गणेश सहाने यांचे गीतेवर व्याख्यान संपन्न झाले. त्यानंतर दुपारी बारा वाजता विडा अवसर व उपहार महाआरती करून भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने या महोत्सवाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमास विशेष सहयोग हे घनश्याम महानुभाव, सुप्रभात डावरे, अर्जुन मेढे यांसह समस्त पुजारी वर्ग यांचे लाभले. कार्यक्रमाचा लाभ मोठ्या संख्येने महानुभाव पंथीय भाविक भक्तांनी घेतला. एस एन न्यूजसाठी सचिन सोनवणे.
आजचा गीता जयंतीचा सोहळा या ठिकाणी चांगल्या प्रकारे श्री क्षेत्र दत्त मंदिर तथा कृष्ण मंदिर सिन्नर या चौदा चौक्याच्या वाड्यामध्ये संपन्न झालेला आहे. या निमित्ताने प्राध्यापक अंजनगावकर सर, वसंतराव आणि रवींद्र धनवटे व सर्व संत महंत माझ्या मातांना आपण या मेरे परिवाराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला. तर मी आपले सर्वांचे या मेरे परिवारातर्फे अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी भाषण करण्याकरता उभा नाहीये, फक्त शुभेच्छा देण्यासाठी आपले जीवन संसारिक चांगल्या प्रकारे धर्माचं रक्षण व्हावं यासाठी त्यांचा हा प्रयत्न फार मोठा असतो. म्हणून मी या ठिकाणी माझे लावलेले दोन शब्द आहे मी पूर्ण करतो.
अ, दंडवत प्रणाम. मी घनश्याम महानुभाव, श्रीकृष्ण मंदिराचा पुजारी, आपणाला आमंत्रित करत आहे की आज गीता जयंती या ठिकाणी आणि मोठ्या प्रमाणात आज साजरी झालेली आहे. पण आज गीता जयंतीबद्दल मी बोलणार नाही, तर सव्वीस बारा दोन हजार तेवीस मंगळवार या दिवशी या सिन्नर आपलं दत्त मंदिराची यात्रा आहे, तर त्या दिवशी आम्ही विविध कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सकाळी पहाटे चार वाजता देवाला आम्ही मंगल स्नान घालणार आहोत आणि पाच वाजता देवाचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. त्यानंतर सकाळी आठ वाजता दत्तात्रय कवच या या पार याचं पारायण आम्ही करणार आहोत. साडेनऊ वाजता आमचं झेंडावंदन होईल आणि सकाळी साडे अकरा वाजता श्री दत्तप्रभूंची सिन्नर शहरातनं सवाद्य मिरवणूक निघणार आहे. तर ह्या मिरवणुकीमध्ये आपण सामील व्हा आणि आमचा आनंद द्विगुणित करा. त्याचप्रमाणे दुपारी की संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आपण श्री दत्तप्रभूच्या दर्शनासाठी याल त्यावेळेस महाप्रसादाचा लाभ अवश्य घ्या. आणि संध्याकाळी सात ते नऊ यावेळेस आम्ही ईश्वर भक्त पारायण सौ पूनमताई वारंगसे यांचा आम्ही कृ कृष्णाव या विषयावर आम्ही कीर्तन ठेवलेलं आहे. त्यांना संगीत साथ ही टेंभुरवाडी भजनी मंडळी करणार आहेत. तर या कार्यक्रमाचा लाभ घ्या आणि या ठिकाणी जो दिवसभर आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला तुम्ही अवश्य हजर राहा अशी मी आपणाला नम्रपणे विनंती करतोय. धन्यवाद.
दंडवत प्रणाम. आजचा दिवस असा पवित्र आहे की आज अखिल विश्वाला वंदनीय असलेला ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता ग्रंथ. या गीता ग्रंथाची आज जयंती आहे आणि हा दिवस सर्व हिंदू गीता जयंती या नावाने साजरा करतात. गीता ग्रंथ एकमेव असा ग्रंथ आहे की जो अखिल विश्वाला वंदनीय आणि दिशादर्शक असा ग्रंथ आहे. परमेश्वर अवतार श्री गोपाल कृष्ण अर्थात श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज यांनी अर्जुनाला केलेला उपदेश या गीता ग्रंथामध्ये अक्षरबद्ध करण्यात आलेला आहे. या ग्रंथाचे सातशे श्लोक आहेत आणि अठरा अध्याय आहेत. अर्जुनाला मनामध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता तो दूर करण्यासाठी कुरुक्षेत्राच्या मैदानावरती श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला उपदेश म्हणजे भगवद्गीता हा ग्रंथ होय. या ग्रंथाच्या रूपाने मानवाचं जीवन कसं असावं, त्याने आपल्या जीवनामध्ये कोणत्या तत्वाचा अंगीकार करावा, कशा प्रकारे राहावं, याचा खूप चांगल्या प्रकारचा भगवान कृष्णाने साडेपाचशे पाच साडेपाच हजार वर्षापूर्वी केलेला हा उपदेश आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. जीवनभर कार्य करत असताना तुम्ही कार्य जरूर करा, कर्माचा त्याग करू नका, कार्याचा त्याग करू नका, परंतु ते कार्य करत असताना मात्र कोणत्याही प्रकारची फलाची अपेक्षा न ठेवता कार्य करा. आणि असं निरपेक्ष भावनेने तुम्ही जे कार्य कराल त्याला फार मोठं मोल प्राप्त झालेलं असेल. आणि या निरपेक्ष भावनेतूनच तुम्ही निष्काम कर्मयोगाची शिकवण घ्याल आणि एकदा निष्काम कर्मयोग शिकलात की तुम्हाला भक्तीचा मार्ग सापडेल. भक्ती करता करता ती भक्तीसुद्धा कशी असावी यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अनन्य भावाने तुम्ही माझी भक्ती करा. अनन्यास चिंतयंतो माम ये जनाः परुपासते, अशा रीतीने जे अनन्य भावाने माझी भक्ती करतात त्या सर्व भक्तांचा जीवनाचा जो योग आहे तो योग त्याला पूर्णपणे संरक्षण आणि त्याच्या उद्धाराचा मी मार्ग स्वीकारलेला आहे, तुम्ही त्याचं अनुसरण करा. अशा प्रकारचा उपदेश भगवान श्रीकृष्णाने गीतेच्या रूपाने केलेला आहे.
दंडवत प्रणाम. श्रीकृष्ण मंदिर चौदा चौकवाडा सिन्नर यांच्या वतीने या ठिकाणी आज गीता जयंतीची हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. महानवपंथीय भगवान श्री चक्र महानव पंथाच्या तत्वज्ञानानुसार भगवान श्री चक्रधर स्वामी हे श्रीकृष्णाच्या कलियुगातील पाचवे अवतार आहेत आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानवपंथीय लोक या गीता जयंतीचा उत्सव अत्यंत आनंदाने साजरा करत असतात. शके बाराशेमध्ये भगवान श्री चक्रधर स्वामींनी हेच तत्वज्ञान सर्व समाजाला मराठी भाषेतून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पूर्वी समाजात तळागाळातील माणसाला संस्कृत भाषा समजत नव्हती आणि स्वामींचा उद्देश हा होता की हे सर्व तत्वज्ञान अत्यंत सामान्य माणसांना सुद्धा सोप्या भाषेत सहजपणे समजलं गेले पाहिजे. त्यानुसार या पंथामध्ये ही परंपरा आहे आणि आज या श्रीकृष्ण मंदिरात इथं या ठिकाणी या गीता जयंतीचा उत्सव साजरा केलेला आहे. महानव पंथ हा एकनिष्ठ भक्ती करणारा पंथ आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अनन्य चिंतन तुम्हा जना परिउपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. अर्जुना, जो मला अनन्याने अनन्यतेने शरण येतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. तसेच मनमना भाव मद्भक्तो मध्यजिमा नमस्कुरु मामे वैश्याशितकेन मत्मान मत्मारायण. श्रीकृष्ण भगवान सांगतात, अर्जुना माझीच सेवा कर, माझीच भक्ती कर, मलाच शरण ये, मी तुला मोक्षापर्यंत नेऊन ठेवेन. विस्कळीत जी निष्ठा असते ती मनुष्याला त्याच्या उच्च ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्यामुळे भगवान श्री चक्रधर स्वामींनी या महाराष्ट्रभर प्रवास करून ठिकठिकाणी भक्तांना एकनिष्ठ भक्तीचं महत्त्व प्रतिपादन केलेलं आहे. आणि आज या सोहळ्याला येथील समस्त पुजारी वर्ग यांनी या ठिकाणी सह सह सहकार्य केलं, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. तसेच प्राध्यापक श्री बाळकृष्ण अंजनगावकर सर यांनी गीतेवर अत्यंत चांगल्या प्रकारे भाष्य केलं, त्यांचाही मी मनापासून स्वागत करतो. तसेच सुकेणे निवासी परमपूज्य श्री अर्जुनराज दादा सुकेणेकर, कार्याध्यक्ष आख्य महानव पंथ समिती यांचे यांनी बाबांनी या ठिकाणी उपस्थिती लावून आम्हाला शुभेच्छा दिल्या. बाबांचं मी मनापासून स्वागत करतो.